आपण देवपूजा करताना आरती का ओवाळतो, टाळ्या का वाजवतो, प्रदक्षिणा का घालतो, असा विचार कधी तुमच्या मनात आला का? नमस्कार, मी Shobha Jagdale. आपणा सर्वांना सस्नेह नमस्कार. ozarमध्ये अष्टविनायकापैकी सर्वात श्रीमंत अशा विघ्नेश्वराचे वास्तव्य आहे. मंदिराजवळून वाहणाऱ्या कुकडी माईच्या पावित्र्याची जपणूक, महिलांचा सन्मान ही शिवरायांची शिकवणूक आणि शेतकरी व सर्व सजीवांची जीवनवाहिनी म्हणून कुकडी माईच्या तीरी गंगा आरतीचा आल्हाददायक सोहळा असंख्य गणेश भक्तांच्या उपस्थितीत संपन्न होतो. देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष गणेश भाऊ कवडे यांच्या संकल्पनेतून व देवस्थानचे पदाधिकारी, विश्वस्त, ग्रामस्थ यांच्या अनमोल सहकार्याने प्रत्येक महिन्याच्या संकष्टी चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर हा गंगा आरतीचा अनोखा उपक्रम सुरू झाला. gangaarati ही पाच कर्तृत्ववान महिलांच्या शुभ हस्ते केली जाते. gangaarati म्हणजे देवदेवतांचा कृपाशीर्वाद मिळवण्याकरिता त्यांना समर्पित केलेला नेत्रदीपक असा धार्मिक सोहळा मानला जातो. गंगा नदी ही स्वर्गात राहणारी देवी मानली जाते. राजा भगीरथाने तपश्चर्या करून पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्त करण्यासाठी ब्रह्मदेवाची प्रार्थना केली. ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन गंगा पृथ्वीवर सोडली. तिचा वेगवान प्रवाह पृथ्वीला नष्ट करील म्हणून भगवान शिवाने मस्तकावरील जटांच्या चक्रव्यूहात ती धारण केली. त्यामुळे तिचा वेग मंद होऊन गंगेचे अवतरण पृथ्वीवर झाले. गंगादेवीच्या सन्मानार्थ भगव्या वस्त्रातील पंडितांचा समूह, प्रज्वलित केलेल्या दिव्यांची प्रदक्षिणा, भडकणाऱ्या ज्वालांसह केलेला शंखनाद व मंत्रोच्चार, कुकडी मातेच्या जलावर नाचणाऱ्या प्रकाश ज्योतींचे दिव्य दर्शन सर्वांनाच भुरळ पाडते. समुद्र मंथनावेळी निघालेल्या चौदा रत्नांपैकी शंख हा एक आहे. शंखनादाने शंखातून येणारा ध्वनी नकारात्मक ऊर्जेला नष्ट करतो, तसेच त्या ठिकाणी देवी लक्ष्मीचा वास असतो असे मानतात. म्हणून विधीला सुरुवात शंखनादाने करतात.
अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेला वातावरणात प्रवेश करतात. अशा वाईट शक्तींवर नियंत्रण म्हणून gangaarati संध्याकाळी केली जाते. आरती उजवीकडून डावीकडे म्हणजे घड्याळाच्या काट्यांप्रमाणे ओवाळतात. प्रथम देवाच्या चरणाला, नंतर नाभी व शेवटी मुखाला ओवाळतात. दिवे ओवाळल्यामुळे वातावरण स्वच्छ व रोगमुक्त होऊन आजूबाजूला सात्विक लहरींचे संरक्षक कवच निर्माण होते. टाळ्या वाजवल्याने देवाचे लक्ष तुमच्याकडे वेधून सकारात्मक ऊर्जा येते. ॲक्युप्रेशर पॉइंटवर दाब पडून ब्लड प्रेशर संतुलित राहते व हृदय फुफ्फुसांना त्याचा लाभ होतो, म्हणून आपण टाळ्या वाजवतो. प्रदक्षिणा घालणे सुद्धा शुभ मानले जाते. ज्ञानेश्वर माऊलींची आई रुक्मिणीने आळंदीतील पिंपळ वृक्षास सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या, तेव्हा त्यांना तेजस्वी संतती प्राप्त झाली असे म्हणतात. राम रावण युद्धावेळी मायावी रावण जेव्हा अंतराळी आकाशात युद्ध करू लागला तेव्हा रामाने रथाला प्रथम प्रदक्षिणा घातली व नंतर युद्ध करून विजय मिळविला. आपले चित्त, बुद्धी, वाणी यातील विकार दूर व्हावे तसेच शक्ती, विजय प्राप्त व्हावा म्हणून आपण आरतीनंतर प्रदक्षिणा घालतो. अशा प्रकारे देवतेकडून कृपाशीर्वाद ग्रहण करणाऱ्या या सुलभ पर्वणीचा नक्की लाभ घ्या आणि या अप्रतिम सोहळ्याबरोबरच विघ्नहर्त्याचे रूपही डोळ्यात साचवा. तसेच येथून जवळच असणाऱ्या शिवनेरी व लेण्याद्रीलाही अवश्य भेट द्या. हा गंगा आरतीचा सोहळा कसा असतो हे पुढील व्हिडिओत नक्की बघा. gangaaratiची पर्वणी कशी वाटली आपल्या प्रतिक्रिया कळवा. माहिती आवडल्यास सबस्क्राईब व शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.